आज दिवसभर पावसानं चांगली उघडीप दिल्यानं पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं कमी होतीये. 2-4 दिवस धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस होतो, त्यानंतर पंचगंगेची पाणी पातळी वाढते आणि पुन्हा पावसानं विश्रांती घेतल्यानं नदीची पाणी पातळी कमी होते. असा हा यंदाचा दुसरा प्रकार आहे. त्यामुळे महापुराची भीती असलेल्या लोकांना दिलासा मिळतोय, पण त्याचवेळी सरासरी इतका पाऊस होणार नाही असा चिंताजनक विचारही मनात येतो. दरम्यान जिल्ह्यातील 25 बंधारे पाण्याखाली असून राधानगरी धरणातून 1400 क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे. Kolhapur जिल्ह्याला आज येलो अलर्ट होता. अपेक्षेप्रमाणे आज पावसानं बराच काळ विश्रांती घेतली. अधूनमधून पावसाची एखादी तुरळक सर पडत होती, पण बराच काळ उघडीप होती. त्यामुळे 29 फुटावर गेलेली पंचगंगेची पाणी पातळी आज सायंकाळी साडेबावीस फुटावर आली. आज दिवसभरात पंचगंगेची पाणी पातळी जवळपास 7 फुटानं घटली. अजूनही जिल्ह्यातील 25 बंधारे पाण्याखाली आहेत, तर राधानगरी धरणातून 1400 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. कोकणात मुसळधार पाऊस सुरू असला तरी गेल्या 2 दिवसात Kolhapur आतील पावसाचा जोर कमी झालाय. गुरुवार आणि शुक्रवारी Kolhapur जिल्ह्याला पुन्हा ऑरेंज अलर्ट आहे. यावर्षी 4 दिवस चांगला पाऊस पडतो, त्यामुळे पंचगंगेची पाणी पातळी 29 ते 30 फुटावर जाते. त्यानंतर पुन्हा पाऊस उघडीप देत असल्यानं पंचगंगेच्या पाणी पातळीत झपाट्यानं घट होतीये. त्यामुळे महापुराची भीती असलेल्या नागरिकांना सध्या तरी दिलासा मिळतोय.